बाहेरची मी जातीची गाय आणली आणि तिच्यापासून आपण चांगलं ब्रीड तिला तयार केलं तर ते आपल्या फायद्यात.
हा. हा.
गाय तीसची आतली नाही परवडत.
आपल्या तीसच्या आतली.
अठ्ठावीस तीस अठ्ठावीस तीसची गाय पाहिजे. तर किलो आता ही कंपनी म्हणते तीनशे ग्रॅमला लिटर निघत नाही, कुठल्याही कंपनीनं काढून दाखवायचं.
हा.
त्या मापायचं जर गाय दूध असल्या का नाही पंचवीस बसणं तीस बत्तीस पस्तीस पर्यंत जर असली तर पन्नास टक्के राहते. ज्या दुधाची गाय आहे का नाही तिला जेवढा खर्च आहे तेवढा ती कालवड तयार करायला खर्च येतो.
हा. हा.
चालेल, वर्षाला एक दोन गाय तयार झालीच पाहिजे. तर हे पर्याय नाही म्हणून ऊस घालायचा, नाही तर ऊस वैरणच नाही, वैरण नाही.
च- होय.
आणि घासगावात बी आपलं समाधान, घास गावताना काही फरक पडत नाही.
हो. नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं आमच्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सुरुवातीला आपला परिचय करून द्या, आपलं नाव,
अशोक जगन्नाथ जगताप, कोळ कोळ गावाचं नाव कोडोली, कराड तालुका, जिल्हा सातारा.
बरं, गावाचं नाव, तालुका. हा. बरं बरं बरं. आता तुम्ही या व्यवसायाला सुरुवात अ, कधी केली, कधीपासून?
सुरुवात आपल्या जवळजवळ दहा अकरा वर्ष झाली सुरुवात झाली.
बरं बरं. कधीपासून म्हणजे कशी तुम्हाला प्रेरणा मिळाली व्यवसाय हाच करावा?
ते झालं वाळू धंद्यात आपण होतो.
हा.
वाळू धंदा बंद झाल्यामुळं दोन चार वर्ष काय बसून होतो.
बरोबर.
म्हणलं काय जर उद्योग करायचा म्हणून एका गाईपासून आपण चालू केलं.
चालू केलं. आता सध्या किती गाय आहेत तुमच्या?
आत्ता आठ गाय आहेत त्या, जर्शी देशी एक, म्हैस एक, वासरं दोन.
बर. हा. बरोबर. सगळं सगळ्या विकत गाय आणल्यात का घरी तयार केलेल्या आहेत?
नाही, घरी आपण केल्या, निम्म्या केल्या घरी निम्म्या.
बरोबर.
जशी विकत आणून परत तयार होईल तसं ठेवायची घरात.
म्हणजे कालवड घरातच ठेवली, विकली बाहेर काय दिली?
नाही विकल्या काय काही जाते तेवढे ठेवले.
हा. बर बर बर. आता लोक म्हणजे बाहेरनं गाय विकत आणते ती आणि काय घरी पण तयार करते ती.
हम्म. हो हो.
तर बाहेरनं विकत आणलेली गाय चांगली फायद्यात पडते का घरी ताल कालवड तयार करून अ, ठेवलेली?
हे कसं आहे तिथं बाहेरची मी जातीची गाय आणली आणि तिच्यापासून आपण चांगलं ब्रीड तिला तयार केलं तर ते आपल्या फायद्यात.
हा. हा. बरोबर.
फक्त गाय जातीची पाहिजे, का तर कमी दुधाच्या गाईला पुढची नाही ना पाहिजे चांगली.
हा. बरोबर. म्हणजे जी गाय आणणार आहे ती पण चांगली असली तर परवडणार.
हा, क्वालिटी क्वालिटीच पाहिजे. हो,
किती लिटर प- पर्यंतची गाय आणली पाहिजे तेव्हा व्यवसाय परवडेल आपल्याला?
गाय तीसची आतली नाही परवडत.
तीसच्या आतली
अठ्ठावीस तीस अठ्ठावीस तीसची गाय पाहिजे.
पाहिजेच.
हो.
आता लोक म्हणते ती वीस प्लस गाय पाहिजे.
ते कसं आहे, ज्या कटाळ्यात आहे का नाही तो कमी दुधाचा.
हा.
आणि वीस प्लस कसं होतं, आता खाद्य महाग आहे हो,
हा. हो.
जवळजवळ चौतीस पस्तीस रुपये किलो खाद्याला जातं आणि दुधाला आपल्याला मिळते तीस रुपये.
होय. होय.
तर किलो आता ही कंपनी म्हणते तीनशे ग्रॅमला लिटर निघत नाही, कुठल्याही कंपनीनं काढून दाखवायचं, निघत नाही तेवढं.
हा.
पण ते त्यांच्या सिस्टीमनं आपणाला परवडत नाही ना.
हो. खाद्य आपल्याला जास्तच घालायला लागते.
पैसे हा यांच्या ह्या सदतीसनं सदतीस छत्तीस सदतीस रुपये जाते का नाही, ते जवळजवळ साठ पासष्ट रुपये त्यांच्या ह्यानं जातोय खर्च, तेव्हा ते निघतंय.
हा. हा.
मग ते हिशोब त्यातच येतोय ना.
होय. होय, बरोबर आहे. आत-
त्यामुळं गाई ज्यादा दूधवाली पाहिजे बघा.
म्हणजे अठ्ठावीस तीसच्या दरम्यानची गाय पाहिजे तर व्यवसाय म्हणजे किती टक्के ह्या व्यवसायात नफा राहणार?
हो, अठ्ठावीस तीसची पाहिजे. नाही त्या मापाय जर गाय दूध असल्या का नाही पंचवीस बसणं तीस बत्तीस पस्तीस पर्यंत जर असली तर पन्नास टक्के राहते.
होय.
हो, पन्नास टक्के राहते.
सगळं विकत असून सुद्धा पन्नास टक्के.
विकत असून बरोबर, विकत असलं एक चाळीस टक्के राहते.
होय.
बरं बरं बरं. आता आता काय जण म्हणते ती आम्हाला कालवडी तयार क सगळं विकत असल्यावर कालवडी तयार करायला परवडत नाही.
नाही, कालवडीलाच खर्च होते.
हा.
काय होतंय, कालवडीला आपण ज्या दुधाची गाय आहे का नाही तिला जेवढा खर्च आहे तेवढा ती कालवड तयार करायला खर्च होतो.
हा. हा. हो, बरोबर आहे.
मी पासष्ट साठ चांगली कालवड असली लई नेताना त्यांना दूध जादा पाहिलं तर सत्तर हजार रुपये खर्च येतो.
एका कालवड चांगली कालवड तयार करायची म्हणल्यावर सत्तर हजार रुपये खर्च होतो.
हो, खर्च खर्च येतो.
मग ती कालवड.
आता त्या काय म्हणणं असतंय, मग हिला सत्तर घालण्यापेक्षा म्हणजे त्या डोक्यात येत नाही, सत्तर गाईला एकदम घालायचे,
हा. हो.
हिला दहा दिवसाला पंधरा दिवसाला थोडं थोडं घालायची, त्यामुळे ती सत्तर गेलेलं कळत नाही ती.
हो. हो.
आणि ही एकदम सत्तर गेलेलं आपल्याला कळतीत ना.
होय.
तसा विचार केला तर कालवड कमी थोडं थोडं पैसे घालून कालवड तयार केलेली पाहिजे.
बरोबर बरोबर.
एक दोन तीन त्याने केल्या कॉमन मध्ये तर त्याला एक एकूण त्याचे पैसे रिकाम होते, दोन तयार होते.
हा. बरोबर. म्हणजे आता किती काल गाई आणि समजा पाच गाई असल्या तरी कालवडी किती?
नाही, गाया पाच असले तर कालवड एक नाही तर दोन लय.
बरं बरं बरं. म्हणजे प-
पाचच्या पाच जर ठेवून मग तो नाही लॉसमध्ये.
पाच गाया असल्या तर एक दोन कालवड ठीक आहे.
एक ते दोन, एक ते दोन कालवड ही झाली वर्षाला एक दोन गाय तयार झालीच पाहिजे. हो, पाच सात गाया तर नाही, घरची झाली पाहिजे.
झाली पाहिजे. हा. बरोबर, तेव्हा ते व्यवसाय फायद्यात येणार.
व्यवसाय फायदा.
आता तुम्ही काय कालवडी विकल्या का? अं,
विकली आपण कालवडी एक आठ नऊ कालवडी गाब गेल याला झाली विकली.
हा, एका वर्षात तरी किती कालवडी विकता का येईल तसं?
नाही तर क्वालिटी असली तरच आपण कालवड ठेवतो, नाही तर मग लहानपणी दूध प्यायची बंद झाली की मग देतो.
हा. बर बर बर.
फक्त दुधावर आपण काय अजून कोणाला दिलेली नाही.
हा हा हा. म्हणजे चांगल्या ब्रीडची कालवड तेवढी तुम्ही गोठ्यावर ठेवताय.
हो, नाही चांगले बी काय काय दिली ते.
होय.
हा, ब्रेडचे चांगले आहे नाही, एखादा म्हटलास तर मला हे पाहिजे तर ते दिले ते.
हा. आता तुम्ही आम्ही जनावर बैल तुमच्याशी मासानं भरलेले ती गच्च तब्येत आहे त्या गायांच्या. असं तुम्ही काय नियोजन केले की अशा गायांच्या तब्येती चांगल्या राहिल्या सगळ्या?
नाही, नियोजन आपलं तसं काय नाही. आपण कसं आहे, हसकं बारलं काय घालत नाही.
हं. हा.
मी घालत होतो पहिलं, फक्त ते आता बंद केलंय.
हा. हा.
हे तर जागेवर येत ते आता याचं बंद झालंय. मग ते जाऊन आणाय म्हटलं की मग हे गोट्टा आपलं ट्रॅक्टर वगैरे ते सगळं होत नाही.
हा. बरोबर.
बरं जायचं म्हटलं की शिराळ्याला एक दिवस पुरा जातो.
हो.
सकाळी आठला गेलो मग संध्याकाळी दहा बिन अकरा वाजते यायला.
हो.
त्यामुळे हिथलं मग थांबतंय ना.
होय होय.
सकाळी गडबडीनं आपण करू शकतो, जाऊ शकतो, पण संध्याकाळी दाराला ही येऊ शकत नाही.
हं. खाद्याचं काय नियोजन आहे सध्या तुम्ही?
खाद्य गोळी आणि गहू.
हा. अं, गोळी कुठल्या कंपनीची वापरताय?
गोळी गोमाला पण आहे सांगलीवाले.
हा. म्हणजे त्याचा रिझल्ट आहे का चांगला?
रिझल्ट चांगला आहे, रिझल्ट. त्या गोळीला साईड इफेक्ट काय नाही, फक्त अंग धरून राहते.
हा.
जी ही गोळी आपणाला सोळाशे साडे सोळाशे रुपयाला पन्नास किलो पोचत.
किती रुपयाला खाद्य किती पोत पडतंय? साडे सोळाशेला पन्नास दुसरं त्याच्याबरोबर काय खाद्य देत आहे?
हो, पन्नास किलो. गहू सगळं गहू
गहूभुसा. गहूभुसा कुठल्या कंपनीचा देत आहे?
नाही बदलून असतो, डिलक्स कोणा चमेली बदलून देतो.
हा. हा हा. बरोबर. ह्या गहूभुशाचा उपयोग काय म्हणजे जनावरांच्या संगोपनात गहूभुशाचा उपयोग काय आहे?
नाही, गहू कसं फॉस्फरस वाढतंय आणि तब्येत राहते.
हा. बरं बरं. म्हणजे तब्येती करण्यासाठी गोभुसा महत्वाचा आहे जनावरांची.
हम्म, फायबर पाहिजेच नाही का ते.
हो, बरोबर.
मग ही दुधानं कसं होतंय, सगळं दुधाच देऊन पाक आकाश फक्त मिनरल आपलं कंट्रोल असतं.
हा. होय होय. मिनरल कंटिन्यू कुठलं मिनरल?
हो,
आता बऱ्याच शेतकऱ्यांनी प्रश्न पडतो की मिनरल कुठलं वापरायचं ते कळत नाही.
नाही, मिनरल एकच नाही वापरायचं.
हा.
आता माझं कसं आहे, तर ही पन्नास किलोची बॅग आहे, ही संपली की दुसरी टोटावेट पाच ते दहा किलो द्यायचं.
हा. बर.
अशा मिन प्रत्येक टायमाला मिनरल बदलायचं.
बरोबर, म्हणजे प्रत्येक वेळी चेंज करून मिनरल वापरलं पाहिजे.
चेंज चेंज पाहिजे, हो, चेंज करायचं.
कॅल्शियम वगैरे देता का गायला तुम्ही?
कॅल्शियम गेल्यानंतरच, गेल्या एक वीस दिवस देतो, परत कॅल्शियम बंद.
होय, तेवढंच. वेल्यावर वेल्यावर एक महिना दूध वाढीचा असतो, त्या ह्याच्यात संगोपन कसं करता गायचं?
नाही, तसं काय नाही. मी दूध वाढीचं कसं, आपली गाय जर सशक्त असली तर ती दूध ती पहिले सात आठ दिवसातच वाढत.
हा. हा.
अशक्त गाय असली की नाही तर तिच्या अंगात रग यासाठी जो आपण महिना दीड महिना घालवावा लागतो आणि मग दूध वाढत.
हा हा हा. बरोबर बरोबर. आता तुम्ही चाऱ्याचं नियोजन कसं केलंय काय?
चारा काय आपला आहे घरचा थोडासा आणि बाकी विकतच.
हा. विकत कसा मिळतोय चारा आपल्याला?
इथं काय साडेतीन चार हजार रुपयानं ऊस मिळतो.
हम्म.
ऊस मका मकवरात जसं मी बारीक मोठी पातळदार त्यावर मका असते.
हा. आता चांगला चारा कुठला, म्हणजे जनावरांना कुठला चारा दिला पाहिजे म्हणजे चांगला?
आता तसा आपल्याकडे ते मिळत नाही.
हा.
आपण कसं आहे, शाळवाचा कडबा आणि मका ही दोनच वैरणी कसाचे येतो. म्हणजे यानं दूध निघतं का तर निघतंच.
शा- मका आणि क- शाळवाचा कडबा.
शाळवाचा कडबा कडबा हो, पुन्हा वाला शाळू तो पाहिजे.
हा.
तर आपल्याकडे कसं आहे, पाणी सगळं राहणार, त्यामुळे त्या दोन वस्तू आपल्याकडे जास्त उन्हाळ्यात पिकत्या, आत्ता पिकत नाही.
हा. हा. बरोबर, म्हणजे आता सगळी तुमचं विकतचीच वैरण आहे सगळी.
हम्म विकत विकत आता हे पर्याय नाही म्हणून ऊस घालायचा, नाहीतर ऊस वैरणच नाही, वैरण नाही.
ऊस. होय.
आणि घासगावात बी आपलं समाधान, घास गावताना काही फरक पडत नाही.
हो. म्हणजे फक्त पोट भरायसाठी घालायचं.
पोट भराय काय, पोट भरून बी उपयोग नाही, त्यानं काय तयार वाढत नाही, काय नाही. घासगावात बी काय फक्त आपलं समाधान, पोट भरतंय, वैरण हे शिल्लक आहे यासाठी घासगाव.
हो.
फक्त मका, बाजरी आणि शाळू हे वैरणी पाहिजे बघा, लसूण घास.
हा.
तर ते आपल्याकडे ती येत नाही आणि आपण करत बी नाही.
हा हा.
बरं, तसं बारामती सांगोला त्या साईडला जमिनी जास्त हो मोकळ्या, त्यामुळे तिकडे सगळे वैरण हेच.
हा. मका, ज्वारी.
हो, तुम्ही तिकडे जाऊन बघा, मका, ज्वारी, बाजरी आणि लसूण घास.
हा.
बारामतीत तर प्रत्येकाच्या गोठ्यावर लसूण घास मिळणारच बघा.
त्या लसूण घासाचा उपयोग काय होतो ह्याला जनावरांच्यासाठी?
ह्याला आपण काय घातलेलं नाही, त्यामुळे आपल्याला एवढं काय म्हणजे, पण त्यांचं काय म्हणणं आहे की तयार हलत नाही, दुधावर फरक पडतो,
हा. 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 म्हणजे खाद्याचा खर्च वाढतो, अ, वाचतो, असं काय होतंय का?
खाद्याचा खर्च कमी येतो, कमी येतो. हो, हा, खाद्याचा खर्च कमी. ते काय एक एक पिंडी नाही, लई दीड पिंडी असते.
होय.
आपल्या मेथीपेक्षा एक चार बोटं उच्च असते, लई मोठी नसते.
मित्रांनो, या व्हिडिओचा पुढचा भाग पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या भागामध्ये.